नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत पौष्टिक आणि खायला अगदी चविष्ट अशी चिवळीची भाजी. तर तुम्ही ही भाजी जर कधी खाल्ली नसेल तर एकदा माझ्या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि मुलं देखील ही भाजी आवडीने खातात. तर सर्वात आधी ही भाजी जी आहे ना ती स्वच्छ साफ करून घ्यायची असते, म्हणजे या पद्धतीने याचे जे जाडसर देठ असतात ते सगळे काढून घ्यायचे असतात आणि जाडसर जे देठ आहेत ते सगळे आपण काढून घेऊयात. तर ही भाजी साफ करायला थोडा वेळ जातो, पण याची चव खूप छान लागते. तर आमच्याकडे या भाजीला चिवळीची भाजी म्हणतात. तुमच्याकडे या भाजीला काय नाव आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, किंवा कोणी इथे घोळची भाजीसुद्धा याला म्हणतात. तर बघू शकता या पद्धतीने ही भाजी स्वच्छ करून घ्यायची असतात. सोबतच तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवायची असते, कारण या भाजीमध्ये खूप अशी माती लागलेली असते, त्यामुळे तीन ते चार पाण्याने मी ही भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि स्वच्छ निवडूनसुद्धा घेतलेली आहे. म्हणजे याचे जे जाडसर जे देठ असतात ते सगळे मी काढून घेतले आहेत. तर इथे बघू शकता या पद्धतीने सगळे जे देठ जाडे होते ते मी काढून घेतले आहे आणि जे कोवळे देठ होते ते तसेच ठेवायचे आहे. तर आता ही भाजी आपण बारीक चिरून घेऊयात. तर या पद्धतीने चाकूने बारीक बारीक कट करून घ्यायची आहे. तर सगळी भाजी मी इथे कट करून घेते आहे. रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर इथे बघू शकता ही सगळी भाजी मी इथे कट करून घेतलेली आहे. चला तर आता फोडणीला घालूया. तर इथे एका पॅनमध्ये तीन चमचे तेल टाकायचं आहे. तर या भाजीला तेल थोडंसं जास्त लागतं. सोबतच अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरं टाकून घेऊयात. जिरं आणि मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. नंतर याच्यामध्ये कांदे टाकायचे आहेत. तर मी इथे दोन मीडियम साईजचे कांदे या पद्धतीने पातळ पातळ कट करून घेतलेले आहे. तर याला तेलामध्ये चांगलं मिक्स करून घेऊयात. यासोबतच तीन ते चार लसणाच्या पाकळ्या या पद्धतीने ठेचून घेतलेल्या आहे. तर कांदे आपल्याला खूप जास्त शिजवायचे नाही आहे, म्हणजे याचा कलर चेंज झाला नाही पाहिजे. अगदी सॉफ्ट होईपर्यंत आपण याला शिजवून घेऊयात. तर इथे बघू शकता कांदे आपले मस्त असे सॉफ्ट झालेले आहे. आता याच्यामध्ये काही सुके मसाले टाकून घेऊया. अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने जिरे पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात. तर याच्यामध्ये खूप जास्त मसाल्यांची सुद्धा गरज नसते. ही भाजी अगदी साधी सोपीच आहे आणि खायला याची चव खूप छान लागते. सगळे मसाले तेलामध्ये छान असे परतून घेऊयात.
दोन मिनटं छान असे परतून घेतले. आता याच्यामध्ये जी भाजी आपण कट करून ठेवली होती ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि भाजीसुद्धा दोन ते तीन मिनटं चांगली परतून घेऊया. तर ही भाजी तेलामध्ये छान दोन तीन मिनटं परतून घ्यायची आहे. आता याला आपण झाकून ठेवूया, म्हणजे भाजी आपली चांगली अशी सॉफ्ट होईल. तर भाजी शिजायसाठी तीन ते चार मिनटं छान शिजवून घ्यायची आहे. तर इथे बघू शकतात चार पाच मिनटं झालेली आहे. आता आपण ही भाजी बघून घेऊयात. तर इथे बघू शकता ही भाजी अशी मस्त सॉफ्ट झालेली आहे, म्हणजे भाजी आपली चांगली अशी शिजलेली आहे. तर आता याच्यामध्ये मी बेसन घालणार आहे. तर प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवतात. कोणी याच्यामध्ये तूर डाळ किंवा चणा डाळसुद्धा टाकतात, पण मी आज याच्यामध्ये बेसन टाकून बनवणार आहे. तर मी इथे एक वाटी बेसन घेतलं आहे आणि थोडंसं ठेवलेलं आहे. आधी हे मिक्स करून घेऊयात आणि लागलं तर परत टाकायचं आहे. तर मला हे पूर्ण हे बेसन लागणार आहे. तर मी इथे एक वाटी हे बेसन घेतलेलं आहे आणि आता याला चांगलं असं मिक्स करून घेऊयात. तर इथे बघू शकता बेसन आपलं चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण याला झाकून शिजवून घेणार आहे, कारण बेसन आपण कच्चं वापरलं आहे आणि बेसन चांगलं असं शिजलं गेलं पाहिजे. त्यासाठी गॅसचा फ्लेम अगदी मंद करायचा आहे आणि पाच सहा मिनटं मध्ये मध्ये फिरवून घ्यायचं आहे आणि पाच सहा मिनटं चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. तर मी इथे मध्ये मध्ये फिरवून पाच सहा मिनटं बेसन चांगलं असं शिजवून घेतलेलं आहे. तर हे बेसन वाफेवरच चांगलं शिजल्या जातं. तर इथे बघू शकता आपली ही भाजी जी आहेत ना ते तयार झालेली आहे. तर ही भाजी भाकरीबरोबर खाऊ शकता, अगदी मस्तच लागते खायला. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. परत त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही भाजी तुम्ही कधी खाल्ली आहे का? जर नसेल खाल्ली ना तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि खाल्ली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा की तुम्ही ही भाजी कुठल्या पद्धतीने बनवता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बाय बाय.